माझा नमस्कार. माझे नाव अक्षदा मुंजाजी शिंदे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगी, ताजी परभणी, जिल्हा परभणी. आज मी तुम्हाला वक्तृत्व स्पर्धेनिमित्त लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या विषयावर काही सांगणार आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. सुरेश भट यांच्या या कवितेतून आपल्या मातृभाषेचा अभिमान स्पष्ट होतो. आणि का असू नये आणि का असू नये प्रत्येक मराठी माणसाला आपल्या मराठी मातीचा अभिमान असलाच पाहिजे. हो, मला अभिमान आहे मी मराठी मातीत जन्म घेतल्याचा. हो, मला अभिमान आहे मी मराठी बोलत असण्याचा. हो, मला अभिमान आहे मी मराठी शिकत असल्याचा. आणि हो, मला अभिमान आहे मी मराठी मराठ्यांची मुलगी असण्याचा. आणि हो, प्रत्येक मराठी माणसाला अभिमान असलाच पाहिजे. आपली शान मराठी, आपला मान मराठी, आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. नमस्कार. माझा विषय लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. माझ्या मराठीची गोड मधाळवाणी, माझ्या मराठीची गोड मधाळवाणी, माझी मराठी भाषा महाराष्ट्राची राणी, माझी मराठी भाषा महाराष्ट्राची राणी. मराठी भाषेची थोरवी गाणारे, मराठी भाषेची थोर माझ्या मराठी मातीची थोरवी गाणारे, माझ्या मराठी मातीची थोरवी गाणारे मराठी भाषेचे अग्रवाल कवी कवी कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांची जयंती यांची जयंती म्हणजेच यांची जयंती म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी दिन म्हणून साजरा करतो. मराठी साहित्य क्षेत्रात त्यांनी केलेले उल्लेखनीय कामगारबद्दल त्यांचा जन्मदिन मराठी साहित्य दिन म्हणून साजरा केला जातो. माझ्या मराठी भाषेमध्ये अहो माझ्या मराठी भाषेमध्ये मुलींना नारी असं म्हणतात. नारी आहे अबला नाही, नारी आहे अबला नाही, युगायुगाची शांती, युगायुगाची शांती जगणं युग आहे सक्षम होते सफल, आहे सक्षम होते सफल, आहे सक्षम आहे सक्षम होते सफल, आहे सक्षम होते सफल. घडविण्यास राष्ट्राचा विकास मुलींच्या शिक्षणाचा ध्यास, घडविण्यास राष्ट्राचा विकास मुलींच्या शिक्षणाचा घडविण्यास राष्ट्राचा विकास मुलींच्या शिक्षणाचा ध्यास. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात मानतो मराठी. सुरेश भट यांच्या या काव्यपंक्ती सुरेश भट यांच्या या काव्यपंक्ती किती हृदयस्पर्शी आहेत. मराठी भाषा ही फुलांसारखी कोमल आहे, मराठी भाषा ही फुलांसारखी कोमल आहे तर वेळ प्रसंगी वर जाऊन कठोर आहे.
मराठी भाषा ही फुलांसारखी कोमल आहे तर वरजाहून कठोर आहे. ज्ञानेश्वर महाराज यांनी माझ्या मराठी भाषेची थोरवी गायली आहे. ज्ञानेश्वर महाराज यांनी माझ्या मराठी भाषेची थोरवी गायली आहे. अमृत आहे कौतुके परी अमृत आहे पैजे जिंके या शब्दात ज्ञाने ज्ञानेश्वर महाराज यांनी माझ्या मराठीची थोरवी गायली आहे. ज्ञानेश्वर महाराज यांनी माझ्या मराठीची थोरवी गायली आहे. कौतुके परी अमृत आहे पैजे जिंके या शब्दात ज्ञानेश्वर महाराज यांनी माझ्या मराठीची थोरवी गायली आहे. मराठीमध्ये आज विपुल असे ज्ञान उपलब्ध आहे. मराठीमध्ये आज विपुल असे ज्ञान उपलब्ध आहे. मराठी भाषा ही सर्वाधिक सुंदर स्वरात आहे व तसेच मराठी भाषा ही लोकसंख्येत बोलली जाणारी पंधरावी भाषा आहे. मराठी ही सर्वाधिक लोकसंख्येत बोलली जाणारी पंधरावी भाषा आहे. मराठी माझी मायभूमी, मराठी माझा स्वाभिमान. मराठी माझी मायभूमी, मराठी माझा स्वाभिमान. जन्मलो या मातीत हाच खरा अभिमान. जन्मलो या मातीत हाच खरा अभिमान. सुरेश भट सुरेश भट यांच्या या काव्यपंक्ती किती हृदयस्पर्शी आहेत, परंतु आज आपल्याला परंतु आज आपल्याला मराठी भाषेची सर्वाधिक गरज भासू लागली आहे. देखील तितकेच हृदयद्वारक आहेत. म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारी सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस आपण मराठी दिन म्हणून साजरा करतो. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी राज्यभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रात हा दिवस मराठी राज्यभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी माझी मायबोली, मराठी माझी मायबोली, मराठी माझी मायबोली, मराठी माझी शान, मराठी माझी माय गो मराठी माझी शान. जन्मलो या मातीत हाच खरा स्वाभिमान. जन्मलो या मातीत हाच खरा स्वाभिमान. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते, मराठ्यांची लोक तसं तर कुत्र्या मराठ्यांची लोक तसं तर कुत्र्याच्या नादाला सुद्धा लागत नाहीत. मराठ्यांची लोक तसं तर कुत्र्या तसं तर कुत्र्यांच्या नादाला सुद्धा लागत नाही. पण जर कुणी मध्ये आलं पण जर कुणी मध्ये आलं तर वाघाला सुद्धा सोडत नाही. पण जर कुणी मध्ये आलं तर वाघाला सुद्धा सोडत नाही. मराठी ही आमची प्रगती आहे. मराठी आमची ही प्रगती आहे. मराठी आमचा ध्यास, मराठी आमची प्रगती, मराठी आमचा ध्यास, हाच आमचा खरा स्वाभिमान आहे, कारण आम्ही मराठी मातीत जन्म घेतला. हाच आमचा खरा स्वाभिमान आहे, कारण आम्ही मराठी मातीत जन्म घेतला. धन्यवाद.